त्यामुळे ओबीसी वाटेकरी वाढत चालले.
अहो, ते आमच्यात आलाय, आम्ही नाही त्याच्यात चाललो, ते आमच्यात आलाय. फक्त आमचं मन मोठं होतं आमच्या पूर्वजांचं, की नको आपल्याला तर घ्या. आम्ही 1881 ते आत्तापर्यंत आरक्षणात होतो, 89ला आलाय आत्ता. आम्ही पूर्वीचेच आहेत. फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली, आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं, समाज एका प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण घ्यावं लागणार आहे. आणि आम्ही ते टप्प्याटप्प्यात मिळवलं. त्याच्यामुळे कोण काय संभ्रम करतंय आणि कोण काय म्हणतंय त्याच्यावर ध्यान द्यायची गरज काय?
हैदराबाद गॅझेटच्या या
ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे, ऐका ना, ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे. आता ती ओळख पुसली जाईल म्हणून भुजबळ वेगवेगळ्या मार्गाने आपली नाराजी किंवा संताप काही व्यक्त करतात असं मला वाटतं.
नाही, शक्यतो ते पुसून नाही द्यायचा, कारण त्याच्यापेक्षाही खूप मातंबर आहेत, त्याच्यापेक्षाही खूप हुशार आहेत. पण काय असतं, आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे त्या कुवतीप्रमाणे तो समोरच्या ओबीसी नेत्याची छेड काढतो आणि ओबीसी नेत्यांचे कसे नख कापता येतील हे काम करून तो बरोबर वेदना देतो आणि बाजूला सरकतो. शक्यतो तो टेकला बी तरी त्याच्या अंगातली खोड जाणार नाहीये. तो कधी दुसऱ्याला नेता ओबीसीचा होऊ देणार नाही, त्याच्यापेक्षा हुशार असू नये, त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते, परंतु होऊ देणार नाही, कारण ती खोड खोड असती. जसं की मराठ्यांनी आरक्षणात गेले तरी पण विरोधच करायचा आणि नव्हते तरी पण विरोधच करत होता. पण ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मी एक शेतकऱ्याचं गरिबांचं पोरगा, आम्ही वस्तात भेटलो, कारण आम्ही न फुटणारेच भेटलो नाही, त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही. आणि आता तेच आहे त्यांचं, कारण त्याला GR चांगला कळतो, त्याला GR काय गोष्ट आहे, कारण त्यांनी 3-4 मोठे पक्ष हाताळले, बहुमताच्या 3 ते 5 सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या, प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळली. त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहिती आहेत की ह्या कायद्याच्या रूलनं मराठी 100% आता आरक्षणात गेले. त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतंय, संभ्रमा फमरावर मराठ्यांना नाही जगायचं आहे, कोणी गैरसमज पसरेला म्हणून आपण जीवन नाही जगायचं कधी. आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची, आपण ती कमी नाही होऊ द्यायची. मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी या समाजाच्या लेकरासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही, कारण मी जर ढिला पडलो ना, उद्या लाखो पोरांचं भविष्य धोक्यात येणार आहे. एखादी चूक झाली दुरुस्त करू ना, काय अडचण आहे. पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला, अपमान केला, कुणीतरी अफवा पसरल्या, खोटं नाटं सांगितलं म्हणून जर आपण मागं सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला, याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची प्रतिष्ठा डोळ्यासमोर ठेवली, त्याचा अर्थ असा. त्यामुळे माझी प्रतिष्ठा तिकडे खड्ड्यात घातली,
एक महत्वाचं आहे, हैदराबाद गॅझेटच्या GR ला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे. आम्ही कोर्टात जाणार आणि हे सोक्षमोक्ष लावणार.
जाय मान, त्याला जे जाय ते जाऊ दे, काही होत नाही.
कोर्टात काय होणार नाही.
कायच होणार, त्याला काय होणार? गॅझेट हे काय GR कशाचा आहे याच्यावर अवलंबून आहे ना. GR कशाचा आहे? सरकारी दस्ताऐवज आहे. सातारा संस्थान हैदराबाद गॅझेट हे सरकारी दस्तावेज आहे, त्याचा GR काढलेला आहे. त्याचा सुलभता आणण्यासाठी, सुसूत्रता आणण्यासाठी, त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. कोर्टात जाऊन काय करील? आणि ते जर कोर्टात काही होत आहे ना, तर मंडल कमिशन सुद्धा चॅलेंज होतो. मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलचं. अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं.